आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
माता तरुण मंडळ व राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने थोबडे वस्ती येथे डाॅ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महिलांसाठी संगीत खुर्ची व मनोरंजनात्मक खेळ व विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ एन के क्षीरसागर व उद्योजक नागेश गवळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संयोजिका अनिता गवळी, विशाल शिंदे, मिलिंद खरात, राम शिंदे, अनिल गाडे, दिलीप वाघमारे, पंकज लामतुरे, सीताराम होनकळस, सीताराम शिंदे, ज्ञानेश्वर लामतुरे आदी उपस्थित होते. शेवटी विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या.
मी भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता.